माथाडी मापारी कामगार कृषी उत्पन्न बाजार समितीसाठी नामपूर व उपबाजार करंजाड येथील कामगारांना हक्काचे काम व मजुरी न मिळण्याबाबत व खासगी बाजार समितीमध्ये माथाडी मापारी कामगारांना हक्काचे काम मिळण्याबाबत नाशिक येथे जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन आमरण साखळी उपोषण सुरू झाले. मापारी कामगारांच्या वतीने आमरण साखळी उपोषण नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू करण्यात आले आहे. या सर्व कामगारांना प्रशासनाकडून सहकार्य मिळून न्याय मिळावा अशी निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी यांना विनंती करण्यात आली.
गेल्या चार महिन्यापासून आमच्या बाजार समितीतलं माथाडी कामगारांच्या हाताचं काम व्यापाऱ्यांच्या आडमुठ्या धोरणामुळे बंद आहे. दोन हजार आठ सालीपासून जो लेवीचा निकाल न्यायालयात न्यायप्रविष्ट होता, त्या न्यायप्रविष्ट असलेल्या लेवीचा निकाल लागल्यानंतर उपकामगार आयुक्त साहेबांनी सर्व व्यापाऱ्यांना लेवी भरण्यासंदर्भात नोटिसा दिल्या होत्या आणि त्याच अनुषंगाने लेवी भरायची नाही याच दृष्टिकोनातून व्यापाऱ्यांनी आडमुठं धोरण घेतलं आणि गेल्या चार महिन्यापासून आमचं काम बंद केलेलं आहे.
नाशिक जिल्ह्यातील सर्व बाजार समित्यामधील माथाडी कामगारांच्या लेवीच्या संदर्भात गेल्या चौदा ते पंधरा वर्षांत प्रलंबित असलेल्या प्रश्नावरती व्यापाऱ्यांनी कामगारांच्या मिळणारी मजुरी बंद करून ती रोख स्वरूपात ब- बाहेरील कामगारांनी करून घेत आहेत. सदर मजुरी माथाडी कामगारांकडून पूर्वपरिचित करून घ्यावी याबाबत आजचा हा संप आहे.
या आंदोलनात मापारी जगदीश खरे, हिम्मत पगार, प्रशांत देवरे, उदय सोंगे, संदीप साळे, प्रकाश देवरे, बाजीराव सोनवणे, राजेंद्र गायकवाड, विनोद सोनवणे, राजेंद्र सोनवणे, धनंजय केदा, बाळू सूर्यवंशी यांच्यासह सर्व माथाडी मापारी कामगार कृषी उत्पन्न बाजार समिती सटाणा नामपूर बाजार करंजाड येथील मापारी मोठ्या संख्येने सहभागी झाले. N C N news साठी प्रतिनिधी राजेंद्र साखरे, नाशिक.